शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात इनकमिंग वरेडी गावातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा पक्षाला दे धक्का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख नितीन सावंत यांनी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात पक्षबांधणीसाठी दौरा केल्यापासून बहुसंख्य गावात पक्षप्रवेश सोहळा पार पडला असताना अठ्ठावीस जुलै रोजी कर्जत तालुक्यातील अंत्रट वरेडी गावामधील बाबूराव लहाने गुरुनाथ लहाने ललित डायरे लहू डायरे किशोर लहाने हिरामण कडव राजाराम भगत सौरभ लहाने सागर डायरे मनोहर भगत प्रकाश डायरे या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्र पक्षप्रवेश केल्याने या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादीला खिंडार पडली आहे यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत तालुका संघटक बाबू घारे विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हाडप तालुका अधिकारी प्रथमेश मोरे तालुका चिटणीस कल्पेश खडे उमरोली युवासेना विभाग अधिकारी संदेश हजारे अजय कराळे विभाग प्रमुख परेश काळन माजी सरपंच दीपक काळन ज्येष्ठ शिवसैनिक सावळाराम डायरे अंतर्ट प्रमुख निलेश डायरे उपशाखा प्रमुख रवींद्र पेमारे रवींद्र डायरे गणेश लहाने मंगेश डायरे हरेश्वर डायरे दिनेश लहाने नितीन डायरे आशा शिंगे संदेश जोशी आणि शिवसैनिक उपस्थित होते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला नवसंजीवनी मिळत असताना शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत या नेतृत्वावर विश्वास टाकत असंख्य जण शिवसेना पक्षात प्रवेश करत असताना कर्जत तालुक्यातील अंतरटवरेडी गावामधील असंख्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात अठ्ठावीस जुलै रोजी पक्षप्रवेश केल्याने या प्रवेशकर्त्यांचे प्रमुख नितीन सावंत यांनी शिवसेनेच्या कर्जतमधील मध्यवर्ती शिवालय कार्यालयात शिवसेना पक्षात स्वागत केल्याने या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादीला खिंडार पडली आहे तर यावेळी प्रमुख नितीन सावंत यांनी सर्व पक्ष प्रवेशकर्त्यांना पुढील काळात आपल्याला पक्षाच्या माध्यमातून बळ देण्यात येईल असे आश्वासन दिले आहे